ही घटना आहे कर्नाटकातील. एका बँकेमध्ये तिरुमल नावाचा एक माणूस काम करीत होता आणि तेथे साफसफाईचे काम करण्यासाठी एक सुजाता नावाची महिला जात होती. सुजाता आणि तिची मुलगी ऐश्वर्या या दोघी मायलेकीत राहत होत्या. त्या दोघींना कोणाचाच आधार नव्हता. सुजाता अजून जवान होती. तिच्या मऊ आणि मासल शरीरावर तिरुमलची नजर फिरू लागली. सुजाता चांगलीच तयारीची होती. तिने अधिकाऱ्याच्या नजरेतील वासना हेरली. तिलाही पुरुष हवाच होता. त्यातही पैसेवाला पुरुष मिळाला तर तिचे पैसे आणि वासनापूर्ती ही दोन्ही कामे होणार. अधिकारी तिरुमल यास रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद देण्यास सुरुवात केली आणि तिरुमल यास प्रतिसाद देण्यास तिच्याकडून प्रतिसाद मिळतो म्हटल्यावर त्याने पुढचे पाऊल टाकले. त्याने तिला मिठीत घेतले. तिचे फार आढेवेढे घेतले नाहीत. तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केले. आता तिला सुख मिळू लागले आणि पैसेही मिळू लागले. तिरुमल याला एक बाई निवांतपणे भोगायला मिळू लागली. त्यामुळे तो खुशीत होता. गेले 3-4 वर्ष या दोघातील संबंध चालू होते. दोघात शरीर संबंध असल्याने त्यांच्या घरी एकमेकांच्या घरी येणे जाणे होते. त्यावेळी त्याची नजर हिची मुलगी ऐश्वर्यावर पडली. तसेच कामाच्या ठिकाणी तिची मुलगी ऐश्वर्या येत असे. ऐश्वर्या वयात आली होती. ती खूप सुंदर होती. त्यातच तिच्या नाजूक देहावर जवानीच्या खुणा उमटू लागल्या होत्या. त्या यौवनावर त्याची कामुक नजर फिरू लागली. तो आता ऐश्वर्याशी जवळीक करू लागला. तिला भेटवस्तू देऊ लागला. तिला पैसे देऊ लागला. साहजिकच तिला तो आवडू लागला. त्याचा हा खेळ सुजाताच्या नजरेतून सुटला नाही. तिरुमला आपल्या मुलीला इतके खुश का ठेवतो हे तिच्या लक्षात आले, पण त्याला दुखून चालणार नव्हते. त्यामुळे ऐश्वर्याचे लग्न लावून द्यावे असा विचार सुजाता करू लागली. सुजाताने तिरुमला यास सांगितले की ऐश्वर्याचे लग्न लावून दिले पाहिजे, त्यासाठी पैसे नाहीत. त्यावर त्याने सांगितले, पैशाची काळजी करू नकोस, ते मी बघतो, पण तू जावई मात्र चांगला श्रीमंत बघ. पुढे काय करायचे ते सांगतो. सुजाता भोगता भोगता तिरुमला एका वेगळ्याच प्लॅन आखत होता. दरम्यान ऐश्वर्यासाठी तेजेश्वर याचे स्थळ सांगून आले होते. तेजेश्वर याची सांपत्तिक स्थिती चांगली होती. तो श्रीमंत होता. तो एक शिक्षक होता आणि जमिनीच्या मोजमापाची कामे करत होता. त्याची कमाई पण चांगली होती. तसेच त्यांचे एकत्रित कुटुंब होते, त्यामुळे त्याच्या घरी सधन परिस्थिती होती. सुजाताने हे स्थळ पसंत केले आणि मुलगी पाहण्यास येण्याचे निमंत्रण दिले. तेजेश्वर आणि त्याच्या घरची फॅमिली ऐश्वर्याला पाहण्यासाठी गेली. तिला पाहताच तो तिच्यावर फिदा झाला.
तिच्या रूपाची मोहिनी सगळ्यांवरच पडली आणि त्यांनी पसंती कळविली. मध्यस्थामार्फत लग्नाची तारीखही ठरली. त्या दोघांचे लग्न हे दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी होणार होते. पण त्याआधीच ऐश्वर्याने घरातून पळून गेली. ती जवळपास 2 महिने बेपत्ता होती. ती कुठे गेली याचा शोध घेतला जात होता. तेव्हा ती आपल्या आईचा प्रियकर तिरुमलराव याच्यासोबत गेली होती. तिरुमलला काही करून तिचा उपभोग घ्यायचा होता. तिचे लग्न झाले आणि ती नांदायला गेली तर ती त्याच्या हाती लागणार नव्हती. त्यामुळे त्याने आधीच तिला जाळ्यात ओढले आणि तिला घेऊन पसार झाला. त्याने तिला एका फ्लॅटमध्ये ठेवले. तिथे तो रोज तिचा उपभोग घेत होता. तसेच सुजाताला भेटून तू काळजी करू नको, ऐश्वर्या सुखरूप आहे असे सांगत होता. तेव्हा सुजाताच्याही लक्षात आले की ऐश्वर्या नक्की कुठे असेल, पण ती काही बोलली नाही. तिरुमलराव सुजाताचाही उपभोग घेत होता. आता मायलेकी दोघीही तिरुमलच्या रावच्या तडाख्यात सापडल्या होत्या. त्या दोघींबरोबर वासनेचा खेळ खेळत होता. तिकडे ती गायब झाल्याने तेजेश्वरने लग्नाचा विचार रद्द केला आणि तो आपल्या कामात बिझी झाला. तिचे लग्न मोडले तर तिला आयुष्यभर पोसावे लागेल हे तिरुमलच्याही लक्षात आले. त्यापेक्षा तिचे लग्न लावून द्यायचे, नंतर नवऱ्याकडून सोडचिठ्ठी घेऊन पोटगी घेऊन परत आणायचे आणि परत मायलेकीला निवांत भोगत राहायचे असा त्याचा डाव होता. या खेळाला सुजाता आणि ऐश्वर्या या मायलेकींची मूक संमती होती, कारण आता दोघीही त्याच्या अधीन झाल्या होत्या. तिरुमलकडून पाहिजे ते सुख भोगून आईच्या सांगण्यावरून ऐश्वर्या काही दिवसांनी घराकडे परतली. त्यानंतर त्या मायलेकींनी तेजेश्वरची भेट घेतली आणि त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ऐश्वर्याने लाडीक चाळा करत तेजेश्वरला सांगितले की माझ्या लग्नाचा खर्च आईला पेलवत नसल्याने त्या खर्चाची तजवीज म्हणजे ॲडजस्टमेंट करण्यासाठी नातेवाईकांकडून पैसे आणण्यासाठी मी गेले होते. त्या दोघी मायलेकींनी तेजेश्वरला ही ती गोष्ट पटवून पटवून सांगितल्याने त्याचाही विश्वास बसला. त्यांनी लग्नाला होकार दिला. पण त्या मायलेकींचा डाव त्याच्या लक्षात आला नाही. ऐश्वर्या त्याच्यासोबत लग्न फक्त प्रॉपर्टीसाठी करणार होती. त्या दोघींना लग्नापेक्षा तेजेश्वरची प्रॉपर्टी महत्त्वाची होती. लग्न झाल्यानंतर तिरुमलच्या राव याच्या मदतीने तेजेश्वरचा संपवायचे आणि प्रॉपर्टी मिळवायची असा डाव या तिघांनी आखला होता. अखेर तेजेश्वर आणि ऐश्वर्या यांचे लग्न 18 मे 2025 रोजी लावले. ऐश्वर्याचे लग्न तेजेश्वरशी झाले असले तरी तिचे शारीरिक संबंध हे आईचा प्रियकर तिरुमल राव याच्याबरोबरच होते.
या तिघांनाही तेजेश्वर याच्या संपत्तीत इंटरेस्ट होता. तेजेश्वरबरोबर लग्न झाल्याने ऐश्वर्याला त्याच्या संपत्तीतील वाटा मिळू शकतो असा अंदाज तिरुमलराव, सुजाता आणि ऐश्वर्या या तिघांनी बांधला. लग्न झाल्यापासून ऐश्वर्या तेजेश्वर म्हणजे नवऱ्याशी फटकन वागत होती. ती त्याला किंमतच देत नव्हती. त्यातच ती तासनतास कोणाशी तरी म्हणजे तिरुमलराव याच्याशी मोबाईलवरून गप्पा मारत होती. नेमकी हीच गोष्ट पती या नात्याने तेजेश्वरला खटकत होती. त्यातच त्याला समजले होते की पत्नी ऐश्वर्याचे बँकेत काम करणाऱ्या तिरुमलशी विवाहबाह्य संबंध आहेत. या कारणातून दोघात नेहमी भांडण होत असे. आता कुठे लग्न होऊन महिना झालेला नव्हता तोपर्यंत नवविवाहित दाम्पत्यात रोज भांडणे होऊ लागली. घरचे लोक चिंतेत होते. त्यांना दोघांनाही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ऐश्वर्याचा नवऱ्यात इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे तेजेश्वरने माहिती काढण्यास सुरुवात केली. तेव्हा त्याला समजले की त्याच्या पत्नीचे आणि सासूचे एकाच व्यक्तीबरोबर संबंध चालू. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आपण ऐश्वर्याबरोबर लग्न करून चुकलो आहोत असे त्याला वाटू लागले. नवरा बायकोची भांडणे महिनाभरात विकोपाला गेली. तिकडे तिरुमलरावने सुजाताला हाताशी धरून तेजेश्वरचा म्हणजे ऐश्वर्याच्या पतीचा मारण्याचा प्लॅन केला. त्यासाठी त्याने आपला ड्रायव्हर हाताशी धरले. त्याला ओळखीने तिरुमल याने तेजेश्वरला मारण्यासाठी आणखी दोघांना हाताशी धरले. त्या तिघांना तेजेश्वर याला मारण्यासाठी 3 लाख रुपयाची सुपारी दिली. त्यातले 1 लाख रुपये लगेच ॲडव्हान्स देऊन टाकले. काम झाल्यानंतर 2 लाख रुपये देतो असे ठरले. तेजेश्वरला मारण्याची सुपारी दिल्याने सुजाता आणि ऐश्वर्या या दोघांनाही माहीत होते. या दोघांनी त्या कटात सामील होत्या. मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी तेजेश्वर हा गढवाल येथील एक कारने गेला. त्यावेळी त्याच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला. तेव्हा त्याच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला की आम्हालाही तू जे काम करतो म्हणजे जमीन मोजणीचे ते काम करावयाचे आहे. तेव्हा तेजेश्वरने मी येतो असे सांगितले. त्यानंतर तो त्या फोन केलेल्या व्यक्तीने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचला. तेव्हा त्याच्या कारमध्ये 3 जण येऊन बसले. त्यांनी तेजेश्वरशी कसल्या तरी क्षुल्लक गोष्टीवरून वादविवाद करायला सुरुवात केली आणि ह्या वादाच्या याच्यात त्याने त्याच्या कारमध्ये त्याच्यावर हल्ला करून त्याच्या गळ्यावरून चाकू फिरवला. त्याचा गळा चिरल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्याचा कारमध्येच मृत्यू झाला. त्याची हत्या केल्यानंतर त्यांनी त्याचा मृतदेह तिथंच शेजारी असलेल्या एका कालव्यात फेकून दिला. त्यानंतर मारेकऱ्यांनी तिरुमलराव आणि सुजाता यांना बोलावून घेऊन तेजेश्वर याचा मृतदेह दाखवला. तेजेश्वरला मारल्याची खात्री पटताच त्यांनी त्याला राहिलेले 2 लाख रुपये देऊन टाकले. त्यानंतर घटनास्थळावरून ती कार घेऊन मारेकरी निघून गेले.
आणि ती कार एका निर्जन ठिकाणी नेऊन लावली. 17 जून 2025 रोजी सकाळी घरातून बाहेर पडलेला आपला भाऊ रात्री घराकडे परत आला नसल्याने तेजेश्वरच्या भावाने पोलिसात तक्रार बेपत्ता झाल्याची तक्रार केली. पोलीस त्याचा शोध घेत असताना 22 जून रोजी गडवाल परिसरातील एका कालव्यात तेजेश्वरचा मृतदेह पोलिसांना मिळाला. पोलिसांनी पंचनामा करून त्याचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी तेथील एका सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. पोलीस या घटनेचा तपास करत असताना तांत्रिक माहितीवरून पोलिसांना समजले की घटनेच्या दिवशी तेजेश्वर याच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला होता. त्या फोनची माहिती पोलिसांनी घेतली असता फोन नागेश याने केल्याचे पोलिसांना समजले. फोनच्या माहितीवरून नागेश, परशुराम, राजू यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्या तिघांकडे तेजेश्वर याच्या हत्येची चौकशी करण्यात आली. तेव्हा त्या तिघांनी तिरुमल राव याच्या सांगण्यावरून आपण तेजेश्वरची हत्या केल्याचे पोलिसांना सांगितले. या घटनेपासून तिरुमल राव हा फरार झालेला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान पोलिसांना आणखी एक माहिती मिळाली की तेजेश्वर याची पत्नी ऐश्वर्याचे लग्नानंतर महिन्याभरात तिरुमल राव याच्याशी आपल्या मोबाईलवरून 2000 वेळा कॉल केले होते. पोलिसांनी संशयावरून ऐश्वर्याला ताब्यात घेऊन तिच्याकडे तेजेश्वर याच्या हत्येची चौकशी केली. तेव्हा या हत्येचे मास्टरमाइंड ऐश्वर्याची आई सुजाता असल्याचे समोर आले. तिलाही पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला आणि आपले आणि आपल्या लेकीचे तिरुमल राव याच्याशी विवाहबाह्य शारीरिक संबंध असल्याचे कबूल केले. तेजेश्वरची हत्या तिरुमल यांनी 3 लाख रुपयाची सुपारी देऊन केली. ही सुपारी त्या तिघांनी मिळून आपले विवाहबाह्य अनैतिक संबंध झाकण्यासाठी आणि तेजेश्वर याच्या संपत्तीतील वाटणी मिळावीसाठी केल्याचे पोलिसांना सांगितले. मायलेकीने गुन्हा कबूल केल्याने तेजेश्वरच्या भावाने दिलेल्या फिर्यादीनुसार तेजेश्वर याची हत्या करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी त्याची पत्नी ऐश्वर्या आणि तिची सासू सुजाता आणि त्यांचा प्रियकर तिरुमल राव आणि मारेकरी यांच्या विरोधात IPC.